आज आपण सर्वजण ग्राममंगल या संस्थेमध्ये उपस्थित आहोत. माननीय रमेशजी पानसे सर, माननीय हेरंबजी कुलकर्णी, माननीय सचिनजी जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघितलं असेल की काल शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी पदभार घेतल्याच्या नंतर आज आपल्या पालघर जिल्ह्याच्या या संस्थेमध्ये आम्ही सर्व पदाधिकारी आलेलो आहोत. पदभार घेतल्याच्या नंतर शिक्षणाच्या ज्या काही वेगवेगळ्या पद्धती आहेत की ज्याच्यामध्ये एक आनंददायी शिक्षण विद्यार्थ्यांना आपण कशा पद्धतीने देऊ शकतो आणि हा विभाग जबाबदारी दिल्याच्या नंतर महाराष्ट्रव्यापी या क्षेत्रामध्ये चांगलं कार्य संपन्न केलेल्या काही संस्था, काही शिक्षण तज्ज्ञ यांचा ऑलरेडी एक यादी तयार केलेली आहे आणि प्रत्यक्ष जाऊन तिथे भेट देणं, त्याचं पाहणी करणं आणि एक संवाद साधणं की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राज्यव्यापी धोरण ठरवत असताना या सर्व महानुभावांचा त्या ठिकाणी गेली अनेक वर्षांचा त्यांचा जो काही अनुभव आहे त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल या भावनेतून आज आम्ही सगळे पदाधिकारी इकडे आलो होतो. मला आनंद झाला की एक चांगली कार्यपद्धती ग्राममंगलची या ठिकाणी दिसून आली. मला वाटतं की पदभार स्वीकारताना सांगितलं होतं की असे जे काही वेगवेगळे कार्यसिद्धीस नेणारे महानुभाव आहेत त्यांच्याशी आणखी संवाद साधणार आहे, तिथे जाणार आहे, तिथल्या शाळेंना पण भेटी देणार आहे, पालकांशी पण संवाद साधणार आहोत, विद्यार्थ्यांशी पण संवाद साधला जाईल, शिक्षक बंधू भगिनींशी पण संवाद साधणार आहोत. काही खाजगी संस्था आहेत त्या संस्था चालकांशी पण आपण संवाद साधणार आहोत आणि मग जे काही वेगवेगळे अँगल्स आहेत त्या अँगल्समधनं जेवढं आपल्याला सकारात्मक पुढे जाता येईल, आपलं सर्वांचं उद्दिष्ट असणार आहे गरीबातल्या गरीब कुटुंबाच्याही पाल्याला, विद्यार्थ्याला एक गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून विभाग भविष्यामध्ये मार्गक्रमण करणार आहे. कालच मी स्पष्ट केलेलं आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय माननीय एकनाथजी शिंदेसाहेब त्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा शालेय शिक्षण विभाग त्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर त्या ठिकाणी दिलेली आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याला समर्थन केलेलं आहे आणि म्हणून या विभागामध्ये काम करत असताना मला माहिती आहे अनेक अडीअडचणी आहेत, अनेक आव्हान आहेत, काही ठिकाणी विभागाच्याही काही त्रुटी असतील तर निश्चितपणे त्या दुरुस्त केल्या जातील. काही विनंती आव्हान आम्ही गावाला, विद्यार्थ्यांच्या पालकांना पण करणार आहोत. ग्राम शिक्षण समित्या पण आम्ही बळकट करणार आहोत की जेणेकरून त्यांच्या सहकार्यातनं अनेक चांगल्या गोष्टी आम्हाला पुढे नेता येतील. आणि म्हणून आज ग्राममंगलमध्ये मला वाटतं की एक काही चांगल्या गोष्टी पुढे नेण्याचं काम पुढे नेऊ.
सर, या सगळ्या चर्चेनंतर राज्यातील शिक्षण पद्धती काही बदल करण्यास राज्य सरकार आहे.
येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शिक्षणाचं जे काही धोरण ठरवायचं आहे त्यासाठी मी जसं आता बोललो की अनेक लोकांनी गेली अनेक वर्ष काम केलेलं आहे, त्यांचे चांगले वाईट अनुभव पण आहेत, त्यांच्याशी संवाद केल्याच्या नंतर त्या गोष्टी समोर येतात. अनेक शिक्षक पण आहेत की त्याने पण खूप चांगलं काम केलेलं आहे. आता इथून आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार आहोत. तीनशे पासष्ट दिवस हिवाळी त्र्यंबकेश्वर, तीनशे पासष्ट दिवस आमची ती जिल्हा परिषदची शाळा सुरू असते. तिथले विद्यार्थी त्यांचं घटना पाठ आहे, तिथले विद्यार्थी दोन्ही हाता म्हणजे ते बरोबर आहे चूक आहे शास्त्रीय पद्धतीने, परंतु ते दोन्ही हाताने लिहितात असं ऐकायला आहे. तर मी आता इथून तिथे पुढे जाणार आहे. अतिशय आदिवासी डेन्स भागामध्ये आमच्या तो जिल्हा परिषदचा शिक्षक जीवाचं रान करून ती शाळा तो चालवतो आहे. तर मला वाटतं की अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या शिकायला पण मिळतील. आणि असे जे आमचे विभागाचे आयडॉल असणार आहेत, आता हिवाळीचं शिक्षक आमचं आयडॉल असेल, आता पानसे सरांनी तर उभी हयात या विषयामध्ये घातलेली आहे. आता शाळा बाह्य शिक्षण विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये हेरमजी कुलकर्णी साहेब लिखाण पण करतात आणि त्यांचा दांडगा अनुभव पण आहे. आता आम्ही विचार चर्चा करीत असताना आपण बघितलं असेल की ऊसतोड जे मजूर असतात, कामगार आहेत, ते जेव्हा काही महिने स्थलांतरित होतात तर त्यांच्यासोबत त्यांची मुलं पण जातात. विटा वीटभट्टींवरचे मुलं असतील. काही भागामध्ये मी आता बोललो की स्थानिक पातळीवर पण शेतावर काही कामाला लहान मुलं पण जातात. तर ही जी शालाबाह्य आहेत तर त्यांना शाळेमध्ये आपल्याला कसं आणता येईल? जेव्हा आम्ही बोलतो की पाचवी सहावीच्या <clears throat> मुलाला वाचता येत नाही, वस्तुस्थिती पण आहे, ती स्वीकारावी पण लागेल, त्याच्यासाठी काही दुरुस्त्या पण कराव्या लागतील. परंतु त्यासाठी जेव्हा ते शिक्षक बंधू भगिनी वारंवार पालकांना विनंती करतायत, समजून सांगतायत की त्या मुलांना शाळेत पाठवा, तर पालकांचं पण जबाबदारी आहे की ते मुलं आपल्या शाळेत गेले पाहिजे. आणि म्हणून आम्ही पालकांना पण विनंती आवाहन करणार आहोत, गावाला पण विनंती करणार आहोत. आणि ग्राम शिक्षण जी समिती आहे, शेवटी ते स्थानिक पालक पालक त्याच्यावर आहेत, तर त्यांना.